जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची आता आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मधून शेनवडीकरांचा धोनी व आदत किंग कैची आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून नांदेड सिटीचा भारत व विठ्ठल बुतकर यांची नवीन खरेदी पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये आपल्याला मानगरकरांचं वादळ व बलमा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8मधून कंदूरचा राजा व मोराय मायनेकरांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मधून झरेकरांचा बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मधून बबलू चाचा यांचा राजा व आदत किंग सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 7मधून निमगावकरांचा सावकार व गब्बर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मधून वाटेगावकरांचा बादल व मादय मुळटीकरांचा पुष्पराज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मधून आदत किंग गणाभाऊ व गारेवाडीचा चंद्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व चांद आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.